मार्गशीर्ष महिना हा केवळ मार्गशीर्ष व्रत, महालक्ष्मी व्रत करण्यासाठीच नाही, तर वेगवेगळ्या प्रकारचे पूजा, उपासना, व्रतवैकल्य करण्यासाठी, त्याचबरोबर विविध प्रकारची पारायण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे आपण माता महालक्ष्मीचे आपल्या कुटुंबावरती महालक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून करत असतो. आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट व्हावी यासाठी करत असतो. त्याचबरोबर काही आपल्याला गोष्टी पाळायचे हे देखील अत्यंत महत्त्वाचे असते आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपण जर काही नियम पाळून सेवा, उपासना, व्रतवैकल्य केली तर माता महालक्ष्मीची आपल्यावर कृपा होतेच होते. परंतु आपण जे चार गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करणार आहोत ते देखील सुफळ संपूर्ण होते. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत करत असताना जवळजवळ अगदी नव्याण्णव टक्के महिलांकडून उपवासाबाबत ही चूक होते आणि यामुळे त्यांनी जे केलेले मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आहे ते एकही व्रत पूर्ण होत नाही. त्यांच्या मनाला तर समाधान असते की मी व्रत केलेले आहे, परंतु सगळी त्यांचे जी व्रत आहे त्यांच्या स्वतःच्या चुकीमुळे त्यांची जी व्रत आहे ते मोडले जातात. ती चूक म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला बरेच जण काय करत असतात तर दिवसभर फराळाचे पदार्थ खात असतात आणि मग संध्याकाळी पूजा झाल्याच्या नंतर रात्री उपवास सोडतात. हो, व्रत अगदी असेच करायचे असते, परंतु जे फराळाचे पदार्थ तुम्ही व्रताच्या दिवशी खात आहात ते म्हणजेच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या दिवशी फराळामध्ये आपल्याला तिखट पदार्थांचा वापर करायचा नसतो. तिखट मीठ हे पदार्थ आपल्याला फक्त एकाच वेळेस जेव्हा आपण रात्री उपवास सोडत असतो तेव्हा एकदाच आपल्याला खायचे असते आणि ते खाल्ल्यानंतर आपण आपला उपवास सोडतो. दिवसभर आपण फराळाचे पदार्थ खाऊ शकतो, परंतु ते पदार्थ गोड खायचे असतात. मग ह्या गोड पदार्थांमध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, विविध प्रकारचे फळांचे ज्यूस पिऊ शकता, दूध घेऊ शकता, दूध साखर घेऊ शकता, साबुदाण्याची खीर किंवा रताळे हे तुम्ही खाऊ शकता, परंतु तिखट मीठ वापरून फराळाचे पदार्थ तुम्ही तयार केलेले खाऊ शकत नाही. अगदी खरी पद्धत ही अशी आहे, परंतु तुमच्या भागामध्ये तुमच्या शहराकडे जशी पद्धत आहे म्हणजे हे व्रत करण्याची जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या जशा प्रकारे ज्या पद्धतीने हे व्रत केले जाते, ज्या पद्धतीने उपवास तुमच्या घरामध्ये अगोदरपासून करत आलेले आहे, अगदी ती पद्धत तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या आणि त्यानुसार हा व्रत करण्याचा प्रयत्न करा. खरे तर जसं पाहायला गेलो तर आपण ज्या प्रकारे आपल्या अगोदरच्या पिढी आपल्या जे पूजा पद्धत करत होते त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या ठिकाणी पूजा व्रत करायचे आहे. अगदी एखादं आपल्या समोरची व्यक्ती दुसऱ्या पद्धतीने कशी पूजा करत आहे आणि ती पूजा त्या प्रकारची पूजा आपण करत आहोत आणि त्याच्यामुळे जर आपल्याला काही म्हणजे आपल्याकडून काही चुकी वगैरे झाली ती पूजा करत असताना तरी देखील आपल्याला दोष लागतात. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी आपण आपल्या अगोदरची जी मंडळी आहेत, अगोदरची जी आपली पिढी आहे, आपल्या कुटुंबातील महा मोठी मंडळी आहे, त्यांच्याकडून तुम्ही जाणून घ्यावं आणि त्याच प्रकारे आपण आपली पूजा पुढे कंटिन्यू करावी. कारण आपल्या घराची परंपरा, पद्धत, रूढी जोपासणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. कारण की पहा, जर तुम्ही म्हणजे कोणाला असं पाहिलं असेल की त्यांची पूजा ही विशिष्ट वेगळ्या प्रकारची आहे आणि आपण तशी अगदी स- पूजा आपण करत नाही आहोत, तर मग आपल्या मनाला एक रुखरुख लागून राहते, एक आपल्याला बेचैनी लागून राहते की त्यांनी अशा प्रकारे पूजा केली आहे तर माझ्याकडून माझ्या पूजेमध्ये काही चुकी तर नाही झाली ना. तर हे सर्व काही टाळण्यासाठी आपण आपल्या जी पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण पूजा करायची आहे. जे ते करतात ते प्रत्येक त्यांच्या त्यांच्या शहरानुसार, भागानुसार, त्यांच्या पद्धतीनुसार ते करत असतात. म्हणून आपण एकमेकांची पूजा पद्धत बघून ते करायला जाऊ नये. जशी आपण करत आलेलो आहोत त्याच प्रकारे आपल्याला पूजा आपली करायची आहे. सर्वात पहिले तर पहा, देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाही. म्हणून आपल्याकडून माझ्याकडून काही चूक झाली तर माता लक्ष्मी माझ्यावरती रुसणार नाही, रागवणार तर नाही ना, मला शिक्षा देईल, मग माझं काहीतरी वाईट होईल, तर असं अजिबात नसते, असं अजिबात होत नाही. देव कधीच कोणाचं वाईट करत नसतं. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानेच होत असतात. आपली कर्म चांगली तर आपल्याला चांगलेच दिवस आपल्या आयुष्यात येतात. आपले कर्म वाईट असतील तर आपल्याला वाईट भोगच भोगावे लागतात. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसरा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे तर तो म्हणजे आपण चार म्हणजे बघा, मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत यंदा चार आलेले आहेत. आता चार गुरुवारी आपण व्रत करणार आहोत, तर हे व्रत करताना, हे व्रत सोडताना संध्याकाळी आपल्याला सात्विक भोजन करूनच आपला उपवास व्रत सोडायचा असतो. आणि त्याचबरोबर सात्विक अन्नाचाच पदार्थ नैवेद्य आपल्याला देवांना देखील दाखवायचा असतो. त्यामुळे आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या दिवशी जे काही नैवेद्य पदार्थ तयार करणार आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहे. आणि नैवेद्य दाखवण्यासाठी त्याचबरोबर व्रत उपवास सोडताना जे पदार्थ खाल्ले जातात त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण हे पदार्थ अजिबात वापरू नये. त्याचबरोबर बघा, माता महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी व्रत व्रताच्या दिवशी आणि त्याचबरोबर एरवी देखील माता महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा नैवेद्य पदार्थ आहे तर ते म्हणजे तांदळाची खीर किंवा मखाण्यांची खीर तिला अत्यंत प्र प्रिय आहे. मग आपण प्रत्येक गुरुवारी जे काही उपवासाला सोडताना आपण जे पदार्थ नैवेद्य तयार करणार आहोत, मग त्याच्यामध्ये भाजी पोळी, आमटी, भात, वरण किंवा तुम्ही गोडाचा पुरणपोळीचा बेत करणार असाल तरी देखील तुम्हाला त्याच्यामध्ये देखील आपल्याला विशिष्ट तांदळाची किंवा मग मखाण्याची खीर ही करायचीच आहे. आणि ह्या खिरीचा नैवेद्य आपल्या महालक्ष्मीला आपल्याला हा नैवेद्य दाखवायचाच आहे. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिना हा पूर्ण महिनाभर असतो. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार किंवा पाच गुरुवार येत असतात. तर ह्या महिन्यामध्ये व्रताच्या दरम्यान महिलांना मासिक धर्म हा येतोच येतो. कोणत्याही कोणत्या महिलेचा एकही गुरुवार म्हणजे जात नाही असं कधी होत नाही. प्रत्येक महिलेचा एक तरी गुरुवार हा चुकतोच. तर तिला जेव्हा मासिक धर्म येईल त्या गुरुवारी तेव्हा तिने उपवास मात्र करावा, परंतु तुमच्या घरामध्ये जी इतर व्यक्ती कोणी असेल, तुमचे मिस्टर असतील, तुमचा मुलगा मुलगी किंवा तुमची सासू असेल किंवा तुमची मैत्रीण वगैरे असेल, तर तिला तुम्ही आपलं मार्गशीर्ष गुरुवाराचं पूजा वगैरे मांडायला सांगायची आहे. त्यांना मार्गशीर्ष गुरुवाराची कथा वाचायला सांगायची आहे. त्यांना नैवेद्य त्यांच्या सवडीनुसार त्यांना जसा जमेल किंवा फक्त दूध आणि साखराचा नैवेद्य, फळांचा नैवेद्य त्या ठिकाणी त्या दिवशी दाखवला तरी देखील चालणार आहे. त्यांना संध्याकाळी महालक्ष्मीची आरती करायला सांगायची आहे आणि तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे. आणि म्हणून आपल्या जे गुरुवार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तो तुमचा गुरुवार काउंट करू शकता, धरू शकता. कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्याच्याच शेवटच्याच गुरुवारी ह्याचं उद्यापन आपल्याला करायचे असते. बघा, काही जण असे म्हणतात की मासिक धर्मामुळे किंवा काही कारणास्तव आपला एक गुरुवार हा गेला असेल तर आपण एक वाढीव गुरुवार मार्गशीर्ष महिना झाल्याच्या नंतर आपण करायचा असतो आणि त्याच्यानंतर आपण तेव्हा उद्यापन करायचे असते. तर बघा, काही भागामध्ये असे केले जाते, परंतु मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत आहे हे पूर्ण आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्येच पूर्ण करायचे असते. हे इतर कुठल्या महिन्याचे दुसऱ्या महिन्याचा हा व्रत नाही. म्हणून जरी तुमचा एक गुरुवार मिस झाला, स्किप झाला तरी काहीही हरकत नाही. तुम्हाला तुमच्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्षच्या महिन्यामध्येच करायचे असते. प्रत्येक गुरुवारी आपण आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन आपल्याला करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर मार्गशीर्ष महिना पूर्ण संपेपर्यंत तुम्ही आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले तर ते अतिउत्तम राहील. प्रत्येक गुरुवारी आपला मुख्य प्रवेशद्वार, आपला दरवाजा जो आहे तो पुसून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने, गोमूत्राने, आणि त्याच्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे हळदीने. हळदीने उंबरठ्यावरती लेपन केल्यामुळे कुठलीही नकारात्मक ऊर्जा शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. घरातलं वातावरण आपलं सकारात्मक राहतं. घरामध्ये चिडचिडपणा किंवा मग काही आपल्या एकमेकांवर व्यक्ती जे आहेत घरामध्ये राहणारे त्यांचे एकमेकांबरोबर वादविवाद होत असतील, पटत नसेल तर तुम्ही हळदीचे लेपन केल्यामुळे तुमची जी काही घरामध्ये चिडचिड वगैरे आहे ती पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते.
त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारच्या व्रताच्या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण किंवा मग आंब्याच्या पानाची डहाळी आपण आपल्या दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती आपल्याला आवर्जून लावायची आहे. आता श्रीयंत्र हे सर्वांना ठाऊक आहे, सर्वांच्या परिचयाचे आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये अगदी श्रीयंत्र आहे. तर प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीची पूजा करून झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्रावरती आपल्याला प्रत्येक गुरुवारी आपल्याला कुंकवाने कुंकुमार्चन करायचे आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर महालक्ष्मीची मूर्ती, महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्या मूर्तीवरती देखील तुम्ही कुंकू अर्चन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते, सेवा त्यांची केली जाते. आपण प्रत्येक जण धनप्राप्तीसाठी, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी माता महालक्ष्मीच्या पाठी धावतो, महालक्ष्मीची सेवा उपासना करतो, परंतु हे अयोग्य आहे. बघा, आपल्याला जर महालक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकून ठेवायचं आहे, लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करायचं आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला विष्णू भगवानांना सेवा सेवा केली पाहिजे, विष्णू भगवानांचे पूजन केले पाहिजे. कारण कारण बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचे पूजा सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी तिथे अगदी अनंत काळापर्यंत ती त्या ठिकाणी राहते. आणि असे देखील म्हटले जाते की माता महालक्ष्मी आपण जेव्हा तिचे पूजन करतो, सेवा करतो, तेव्हा ती प्रसन्न तर होते, परंतु ती आपल्या घरामध्ये टिकत नाही. ती आपल्या पूजेवर, आपल्या सेवेवर प्रसन्न होऊन तिचे वाहन आहे ज्याला आपण उल्लू असे म्हणतो, त्या उल्लूवरती ती येते आणि नंतर ती आपण घरामध्ये स्थिर राहत नाही. ती लगेच ती त्या उल्लू म्हणजे ती उल्लूवरती बसून ती बाहेर निघून जाते असं म्हटले जाते. आणि जर आपण भगवान विष्णूंची पूजा केली आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबत आपण महालक्ष्मीची पूजा केली तर ती भगवान विष्णूंसोबत गरुडावरती आपल्या घरी येते. त्यामुळे ती दोघेही एकमेकांसोबत आल्यामुळे माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंसोबत आपल्या घरामध्ये स्थिर राहते. म्हणून फक्त आपल्याला महालक्ष्मीचीच नव्हे तर तिच्याबरोबर भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना प्रत्येक दिवशी आपण सकाळ संध्याकाळी आपल्या तुळशीसमोर आपल्याला नक्कीच दिवा लावायचा असतो, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तिची पूजा केली तर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दिवे लावण्याच्या वेळी संध्याकाळी देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, बत्ती लावायची आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्राचे पठण झाले पाहिजे. तुम्हाला प-, पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही टी व्हीवरती, यूट्यूबवरती मोठ्या आवाजाने ऐकलं तरी लावून तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली यांपैकी एक तरी स्तोत्र पाठ आपला झालाच पाहिजे. किंवा प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजनासोबत म-, विष्णू भगवानांची पूजा आपल्याला करायचीच आहे, तेव्हा देखील आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला म्हणायचीच आहे. आता ज्यांना म्हणणे शक्य नाही तर त्यांनी यूट्यूबवरती लावून ऐकलं तरी देखील चालेल. आता तुम्ही हे संस्कृत भाषेत वाचलं किंवा प्राकृत मराठी भाषेमध्ये वाचलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीन रात्राची व्यंकटेश सेवा सुरू करण्याची देखील अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही हा उपाय, ही सेवा देखील नक्की करू शकता. तीन दिवसांचं, तीन रात्रीचं आपल्याला व्यंकटेश अनुष्ठान करायचं असते. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे, म्हणून त्या महिन्यामध्ये तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण तीर्थस्थानी जाऊन नद्यांमध्ये स्नान करणे याला देखील अत्यंत महत्त्व आहे. बरेच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थस्थानी जाऊन नद्यांमध्ये, पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. बघा, आता ज्यांना शक्य नाही तर त्यांनी प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवशी, आता आपल्याला शक्य नाही आहे प्रत्येक दिवशी आपल्याला तीर्थस्थानी जाऊन आपण स्नान करावं, तर आपण आपल्या घरीच प्रत्येक दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि प्रत्येक दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला त्या पाण्याने स्नान करायचं आहे, जेणेकरून आपण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान केल्याचे पुण्य आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळेल. त्याचबरोबर आपण जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीची महालक्ष्मीची ओटी भरली तरी देखील अत्यंत आपल्याला ते लाभकारी, फायदेशीर ठरते. ज्यांना कोणाला नवरात्रीमध्ये किंवा गुप्त नवरात्री झाली, शारदीय नवरात्री झाली, ह्या नवरात्रींमध्ये आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करणे शक्य झाला नाही, तिची ओटी भरणे शक्य झालं नाही, तर त्यांनी आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीची मान सन्मानपूर्वक ओटी नक्की भरावी. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एक, तीन, पाच, सात, अकरा असे दुर्गा सप्तशतीचे पाठ पारायण देखील करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, शंका, तर ती म्हणजे गुरुवारी केस धुवावे का? तर बघा, आपण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करतोय. गुरुवारचे व्रत आपण महालक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत येण्यासाठी आपण करत असतो. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अजिबात महिलांनी केस धुवायचे नाही आणि आपली फरशी देखील आपल्याला पुसायची नसते. आता काही जणांना मनामध्ये प्रश्न आला असेल की आपला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचं व्रत आहे, पूजा मांडणी करायची आहे, तर घर स्वच्छ कसे काय नाही करायची, फरशी कशी पुसायची नाही, केस कसे धुवायचे नाही बरं? तर बघा, असं म्हटलं जातं की प्रत्येक गुरुवारी आणि म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर केस धु धुणार तर त्याच्यामुळे, त्याचबरोबर आपण जेव्हा प्रत्येक गुरुवारी फरशी पुसून काढणार म्हणजे आपलं पूर्ण घर डीप क्लीन करतो, तर त्याच्यामुळे आपल्या पाठी आपल्या घरामध्ये दारिद्र्यती दरिद्रता येते. आपण महालक्ष्मीचे व्रत का करतो? तर महालक्ष्मी आपल्या प्रसन्न व्हावं, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हावी, पैशाला पैसा टिकून राहावा म्हणून आपण व्रत करतोय. आणि एकीकडे तुम्ही घराची फरशी पुसताय, घरातलं डीप क्लिनिंग करताय, झाडून घेताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे अयोग्य. मग ह्याच्यावर उपाय काय, तर आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी आपण अगदी रात्री डोक्यावरून स्नान केलं तरी देखील चालणार आहे. बुधवारीच सर्व घर स्वच्छ डीप क्लीन करून घ्या, फरशी पुसून घ्या आणि गुरुवारी काय करायचं, तर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी छान फरशी आपण आपण ती जागा पुसून घ्यायची आणि त्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे. त्यातल्या त्यात जर घरामध्ये लहान मुलं आहे, घरामध्ये खूप कचरा केर होत असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी अगदी सकाळी म्हणजे पहाटे पहाटे जेव्हा आंघोळ होणार आहे, आपली स्नान होणार आहे, त्याच्यानंतर लगेचच तुम्ही मिठाचं पाणी फक्त घ्यायचं आहे आणि मिठाच्या पाण्याने फक्त फरशी आपली लगेचच पुसून घ्यायची आहे. पुस फरशी पण आपल्याला आपली मार्गशीर्ष गुरुवार व्रताची पूजा मांडणी करण्याच्या अगोदरच आपल्याला मिठाच्या पाण्याने फक्त फरशी पुसून घ्यायची आहे. आता बघा, आपल्याला महालक्ष्मीचे गुरुवारची व्रत आहे, ह्याची पूजा मांडणी पूजा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्येच करायची असते. शास्त्रामध्ये देखील तेच सांगितलेले आहे. परंतु बरेच जण मुद्दामून असे करतात की आपण दिवसभर महालक्ष्मी पूजा मांडणी करून ठेवली, घरामध्ये व्रताची पूजा मांडणी करून ठेवली तर दिवसभर आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य राहतं, घरातलं वातावरण छान होतं. तर अशा वेळेस तुम्ही महालक्ष्मी पूजेचं मांडणी करण्यासाठी सकाळी नऊ वाजेपर्यंतच तुम्ही पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी केल्यावरती देखील आपल्याला त्या ठिकाणी पूजा जिथे आपण मांडलेली आहे तिथे महालक्ष्मीला साखर आणि दुधाचा नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे. अगदी भर उन्हामध्ये म्हणजे अगदी अकरा वाजल्यापासून ते नंतर तीन वाजेपर्यंत कडकडीत ऊन असते, त्या भर उन्हामध्ये आपण पूजा मांडणी कधीही चुकूनही करू नये. आता जर हे व्रत करणारी महिला जर गर्भवती असेल, तुम्ही तुम्हाला तुम्ही प्रेग्नेंट असाल, दिवस गेलेले असेल आणि तुम्हाला जर डॉक्टरांनी सांगितले असेल की तुम्ही अशा अवस्थेमध्ये उपवास करू शकत नाही, तर काही हरकत नाही. तुम्ही ह्या वेळेस या वर्षी तुम्ही उपवास नाही केला, व्रत नाही केला तरी देखील चालणार आहे. तुम्ही पूजा मांडणी करून व्रत कथा ऐका, व्रत प्रथा म्हणा, बाकीच्या जे काही महालक्ष्मीच्या सेवा तुमच्याकडून जे करणे शक्य आहे त्या तुम्ही नक्की आवर्जून करा. फक्त व्रत उपवास नाही केला म्हणून महालक्ष्मी तुमच्यावरती रुसेल, रागवेल तर असं काहीही नाही आहे. नक्कीच महालक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तुम्ही अशा अवस्थेत देखील महालक्ष्मीची पूजा उपासना करताय ते पाहून देखील महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. आता जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर कुणी स्वामींचे अकरा गुरुवार व्रत करत असेल, अकरा गुरुवाराची तुम्ही अनुष्ठान केलेलं असेल तर ह्या मार्गशीर्ष जे गुरुवार आहे ते महालक्ष्मीचे व्रताच्या दिवशी तुमचा गुरुवार स्वामींचा गुरुवार देखील आलेला आहे. तर तुम्ही काय करायचंय, तर तुम्ही दोन्ही गुरुवारी एकत्रच करू शकता. दोन्ही गुरुवार म्हणजे एकच गुरुवार तुम्ही महालक्ष्मीचं व्रत आणि स्वामींचं व्रत देखील एकाच गुरुवारी करू शकता. उपवास देखील संध्याकाळीच आपण स्वामींच्या गुरुवारचे जे उपवास आहेत व्रताचे ते देखील संध्याकाळी सोडतो, एका वेळेस अन्न खाऊन सोडतो आणि महालक्ष्मीचं देखील आपण संध्याकाळीच जेवण ग्रहण करून उपवास सोडत असतो. तर दोन्हीही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे तुम्ही दोन्ही व्रत एका दिवशी नक्कीच करू शकता.
त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्हाला हा व्रत म्हणजे हा गुरुवारचा व्रत झाल्याच्या नंतर दुसरा एक वाढीव गुरुवार स्वामींसाठी तुम्हाला करावा लागणार आहे, तर असं काहीही नाही. तुम्ही तुमच्या अकरा गुरुवारामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत, महालक्ष्मीचं गुरुवार व्रत, त्या दिवशी तुम्ही स्वामींचा गुरुवार देखील करायचा आहे आणि तो तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. तो तुम्ही तुमच्या काउंटमध्ये अकरा गुरुवारच्या काउंटमध्ये नक्कीच घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम आहेत ते अवश्य पाळायचे आहेत. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.